होळी उत्सव सुरू आहे. गावाडे समाजाचं आगळं वेगळं रोंबाट आहे. होळी उत्सवानिमित्त तळ कोकणामध्ये रात्रभर असाच जागर केला जातो. मेस्त्री कुटुंब चालते फिरते देखावे साकारतात. होळीचा सण सुरू झाल्यापासून सर्वत्रच शिमग्याची धूम पाहायला मिळते. तळ कोकणामध्ये कुडाळ तालुक्यामध्ये नेरूर गावातील सायचे टेंब इथे मांड उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवामध्ये पौराणिक प्रसंग तसेच निरनिराळ्या कथांवर आधारित देवदेवतांच्या प्रतिकृती आणि आकर्षक देखावे बघण्यासाठी भाविक प्रचंड गर्दी करत असतात. उत्सवातील देखणेपणा आणि परंपरेची जपणूक याचा सुरेख संगम हे नेरूर गाव आहे आणि याच नेरूर गावामधून येथील ग्रामस्थांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी. पाहूयात.
होळीच्या उत्सवानंतर जर पाहिलं तर तळ कोकणात जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीचे रंगीत संगीत जे देखावे आहेत हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपल्यासोबत काही या ठिकाणी जे चाकरमानी असतील, पर्यटक असतील ते आहेत. मला सांगा, कशा पद्धतीचा आनंद आपण या ठिकाणी लुटताय, काय वाटतंय?
होळी उत्सवामधील हा तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवशी या संपूर्ण नेरूर गावातील माळ्याचवाडीमधील गावडे समाजाचं गोडा रोंबाट आहे ते श्रीदेव कलेश्वराच्या भेटीला येतं आणि परतीच्या प्रवासात परत गावडोबा मंदिरकडे जाताना वाटेत सायच्या टेंबाच्या इथे मांड आहे आणि या मांडाच्या ठिकाणी जे चार मुख्य ग्रुप आहेत, आना मिस्त्री असतील, विलास मिस्त्री आहेत, बाबा मिस्त्री आहेत आणि दिनू मिस्त्री आहेत, या चार ग्रुपच्या माध्यमातून त्या गोडा रोंबाट जे इथे थांबतं, ज्या ठिकाणी नवस फेडले जातात त्या ठिकाणी मांडावर लोकांचं मनोरंजन व्हावं, जाताना परतीच्या प्रवासात लोकांचं मनोरंजन व्हावं यासाठी हालते देखावे सादर करून आपले जे पारंपरिक राधा नृत्य आहे, शिमगोत्सवातील मेळ आहेत, त्यांचं सादरीकरण करून लोकांचं मनोरंजन करण्याचं काम गेली अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या या चार ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी ही कला जोपासत आलेली आहेत.
तर एकीकडे जर पाहिलं तर आपला नवस फेडणे, नवस बोलणे अशा प्रथा ज्या आहेत त्या सिंधुदुर्गात पाहायला मिळतात, तर दुसरीकडे लोकांच्या मनोरंजनासाठी अशा पद्धतीचे चित्र जे देखावे आहेत हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे संपूर्ण कोकणात अगदी प्रत्येकाच्या गावागावामध्ये अशा पद्धतीचे जे या ठिकाणी देखावे जे आहेत ते दर दिवशी दर रात्री आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे निश्चितच हे जे एक वेगळं एक आगळं वेगळं या ठिकाणी स्वरूप जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.